सर्व प्रतिष्ठित नागरिक, गावचे पोलीस पाटील, सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्यांचे सदस्य, त्याचप्रमाणे गावगावचे सरपंच, उपसरपंच आणि सन्माननीय नागरिक सर्वांचे मी आपल्या आजच्या गणेश उत्सव आणि ईद ए मिलादच्या शांतता मीटिंगमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आदरणीय आमचे IPS madam Shrimati Anjana Krishna आणि सर्व इतर डिपार्टमेंटचे पदाधिकारी यांची परवानगी घेऊन आणि आजचा बैलपोळ्याचा सण असल्यामुळं तुमचा अधिक वेळ वाया न घालवता मीटिंगचे जे आपले काही ठराविक जे आपल्याला शांतता कमिटीमध्ये जे काही मुद्दे डिस्कस करून तुम्हाला काही सूचना द्यायच्या आहेत त्याची मी सुरुवात करतो. आपल्याला आता माहिती आहे की सालाबादप्रमाणे यंदाचा गणेशोत्सव आलेला आहे. गणेशोत्सव म्हणजे एक सर्वांचा आता सध्या तो आपल्या राज्य सणाचा किंवा राष्ट्रीय सणाचा त्याला दर्जा मिळालेला आहे आणि एक धार्मिक सण म्हणून 10 दिवस आपण 10-11 दिवस आपण सर्वजण अतिशय उत्साहानं, धार्मिकतेनं हा सण दरवर्षी साजरा करत असतो. परंतु दिवसेंदिवस थोडंसं सणाचं स्वरूप बदलत आहे, म्हणून थोडं थोडं सूचना देण्याचा आणि कायदा सुव्यवस्था राखण्याबाबत आवाहन करण्यासाठी ही शांतता मीटिंग आयोजित केलेली आहे. सध्या आपल्याला माहिती आहे की आता 27 ऑगस्ट रोजी गणपती बसत आहेत. सध्याचा कालावधी हा सध्या गणपती मंडळांचा जो आहे तो वर्गणी मागण्याचा आहे. तर वर्गणी मागताना एक तुम्हाला सूचना आहे की ती वर्गणीचं खंडणीत रूपांतर व्हायला नको. वर्गणी ज्यावेळेस आपण मागतो त्यावेळेस आपल्याला वाटत असतं की भरपूर वर्गणी मिळावी, परंतु ज्यावेळेस कोणीतरी आपल्याला वर्गणी मागत असतं त्यावेळेस आपल्याला वाटत असतं की थोडीशी कमी वर्गणी द्यावी. हे बरोबर आहे का चूक आहे? प्रत्येकाने आपला अनुभव सांगावा. म्हणजे आपल्या घरी ज्यावेळेस कोणीतरी येतंय आणि ते आपल्याला डायरेक्ट म्हणतं 5,000 द्या, 10,000 द्या. माझ्याकडं कालच मी जिथं राहतो तिथं मुलं आली लहान आणि वर्गणी मागितली. मला वाटलं कसा 100-200 रुपये, ते म्हणले 5,000 रुपये वर्गणी द्या. मी दार लावून घेतलं, म्हणलं परत भेटतो तुम्हाला. असं थोडंसं होतंय. तर सांगण्याचा उद्देश की वर्गणीचं रूपांतर खंडणी व्हायला नको. जर असं कोणी असं पद्धती असते की 5,000ची 10,000ची पावती, त्याची आवाक्या बाहेरची पावती त्याच्या दुकानात किंवा घरात टाकायची आणि तेवढेच दे म्हणून त्याला हट्ट धरायचा, नाही दिला तर त्याला वेगवेगळ्या प्रकारे त्रास द्यायचा. असं कुठलंही वर्तन आपल्याकडून होता कामा नये. ज्याची त्याची ऐपत आणि ज्याची त्याची इच्छा यानुसार सर्वांनी वर्गणी घ्यावी, ही प्रमुख सूचना मी आपल्याला करत आहे. त्यानंतर तुमचं सुरू होतं की गणपतीच्या मूर्तींचं सिलेक्शन. तर आदरणीय SP सरांनी त्या दिवशी एक आमची मीटिंग घेऊन सर्वांना सूचना दिलेल्या आहेत की मूर्ती निवडताना ती पारंपरिक आणि पर्यावरणपूरक निवडावी. पर्यावरणपूरक म्हणजे काय, की जिचं पुढं जाऊन व्यवस्थित विसर्जन करताना तिला तिचे जे अवशेष शिल्लक न राहता ती पूर्णपणे विरघळणारी अशी मातीची मूर्ती असावी. दुसरी गोष्ट, आता आपल्याला 27 तारखेला गणपती येतात, येताना बरेच जण जागेवर स्थापना करतात किंवा बरेच जण वाजत गाजत करतात. ते येताना सुद्धा तुमचा जो मिरवणुकीचा मार्ग आहे त्या मार्गावर आता काही MSCBचे अधिकारी आहेत, तर आता ती जर कुठं वायरे वगैरे असतील आणि ज्याला पुढे जाऊन त्या वायर जर चिकटल्या तर काही अपघाताचा धोका वगैरे होणार असेल तर ते आत्ताच तुम्ही निदर्शनास थोडंसं आणून द्या. त्याचप्रमाणे येणारा मार्ग जिथं कुठं खड्डे असतील, जिथं कुठं खडी पडलेले रोडला, तर तो रोडसुद्धा आत्ताच व्यवस्थित होणं आवश्यक आहे.
प्रतिनिधी बरं, तर तो रोडचा सुद्धा मुद्दा बघा ना, त्यांना बोलवा ना, एक प्रतिनिधी पाठवा ना मला. तर ते रोड सुद्धा अतिशय महत्त्वाचे आहेत. त्याचप्रमाणे गावोगाव सुद्धा ग्रामपंचायतीच्या मदतीने आणि गाव लेवलला सरपंचाच्या मदतीने रोड होणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आता मिरवणूक येते नेहमी, तुम्हाला सगळ्यांना आता सध्याचा एक ज्वलंत मुद्दा सगळ्यांना माहिती आहे की तो म्हणजे डीजेचा. तरुण मुलं आहेत, मंडळांना सगळ्यांना पाहिजे असतो तो डीजे. तो डीजे का पाहिजे ह्याचं काय त्याला असं काय कारण नाही की तुम्हाला फक्त एन्जॉय करायला, नाचायला गायला मिळालं की आनंद वाटतो आणि त्याला म्हणायचे तुम्ही आता गणपती आले आणि 10 दिवस तुमचे एन्जॉयमध्ये गेले. तर आपण हे 10 दिवस एन्जॉयसाठी गणपती करतोय का धार्मिक सण म्हणून करतोय, हा एक आता मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. लोकमान्य टिळकांनी ज्यावेळेस सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सोलापूरचं असं एक नशीब आहे की आपले लोकमान्य टिळक हे ज्यावेळेस सोलापूर शहरामध्ये आले, त्यांनी ज्यावेळेस आजोबा गणपतीची आरती बघितली, आरतीला ते उपस्थित राहिले, त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आरतीच्या निमित्ताने काही लोक एकत्र येतात आणि लोकांच्यात एकीची भावना वाढते, म्हणून त्यांनी तो पुण्यापासून उपक्रम सुरू केला. सोलापूरच्या आपल्या आजोबा गणपतीच्या आरतीपासून ही प्रेरणा मिळून हा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला. त्यावेळेस होता आपल्यावरती ब्रिटिशांचं राज्य. सामाजिक एकता, बंधुता वाढावी हा त्याचा प्रमुख उद्देश होता. आता त्यानंतर आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पण आपण गणपतीचं स्वरूप बघतोय, दिवसेंदिवस दिवसेंदिवस ते बदलायला लागलं. वास्तविक गणपतीचा धार्मिक सण म्हणलं तर पारंपरिक वाद्यामध्ये, ढोल ताशांमध्ये त्याचं लेझिममध्ये आगमन व्हायला हरकत नाही. परंतु डीजेची पद्धत आली. डीजेची पद्धत आल्यानंतर त्याला आपण छोटा डीजे, मोठा डीजे, साऊंडच्या भिंती असं स्वरूप येत गेलं आणि त्यात धार्मिक सण आणि त्याचा उत्सवाचा उद्देश न राहता केवळ एन्जॉय करायला मिळणे, नाचायला मिळणे, दारू प्यायला मिळणे, तिथं जुगार खेळायला मिळणे, असं थोडंसं गणेशोत्सवाचं स्वरूप होऊन गेलं. ते कधी होऊन गेलं ते आपल्या कुणालाच कळालं नाही. आणि कसं असतं, आता कायदा राबवतो ना आम्ही, ज्यावेळेस कायदा राबवतो, आता इथं बहुतांशी तरुण मंडळ आहेत आणि मंडळातले अधिकारी पदाधिकारी आहेत. जर एखादा अधिकारी म्हणजे कायदा पाळणार आहे, समजा तुम्ही तुम्हाला कायद्यानुसार सांगितलं, तुम्हाला एवढाच आवाज ठेवा, तुम्ही हे करू नका, ते करू नका, तर ते तुम्हाला अजिबात आवडत नाही. तुम्ही म्हणता हे PI अजिबात चांगला नाही. आणि तेच तुम्हाला धांगडधिंगा घालायला दिला, किती बी वेळ साऊंड वाजवा, किती वेळ किती बी डीजे आणा, मोठी भिंत बांधा, धिंगाणा करा, नाचा, की तुम्ही म्हणणार एक नंबर PI, असाच PI पाहिजे म्हणणार कायमचा. वटपौर्णिमा जवळ असलं तर 7 फेरे मारताल की असाच PI पाहिजे पुढच्या वर्षी, त्यांनी एन्जॉय करून दिला पाहिजे. म्हणजे असं स्वरूप आलं की कायदा पाळणारा PI असेल तर तो नकोय, परंतु कायद्याचं उल्लंघन करून तुम्हाला ते मस्ती करायला, किती पण वेळ गाणे वाजवायला, कसली पण वाजवायला, डीजे वाजवायला परवानगी दिली, तुम्ही म्हणणार हा PI चांगला आहे. हे तुमच्या कार्यक्रमाचं स्वरूप झाले. आता डीजे बद्दल बोलताना तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही काल परवा 2-3 दिवस पेपर वाचले, तर आता मी सोलापूर शहरात सुद्धा काम केले. सोलापूर शहरात तुम्ही एवढं जिथून हा डीजेचा जास्त उगम सुरू झाला तिथं आता सह्यांची मोहीम सुरू झाली प्रत्येकाची की बाबा डीजे नको म्हणून, कारण लोकांना त्यातनं पहिले तर आवाजातनं बहिरे पण यायला लागला.
काहींचं ते लाईट जे आहेत तुमच्या लेझर लाईट, त्याच्यामुळे काहीला अंधत्व आलेलं आहे. काल परवा पंढरपूरची आपल्या शेजारचीच बातमी आहे, ॲडजसंट तालुका आहे, त्यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला. बरेचसे लहान मुलं असतात, लहान बालकं असतात, हॉस्पिटल जवळ असतात, वृद्ध असतात, कुणाला हार्ट पेशंट असतात. ज्यावेळेस ते आपल्या घरी असतात आणि प्रेग्नंट स्त्री असते त्यावेळेस शेजारून जर साऊंड जोरात गेला तर आपल्याला चीड येते की काय करते दांगड धिंगाणे, अजिबात नको आहे म्हणून. परंतु ज्यावेळेस आपण तो उत्सव मंडळात सामील होतो त्यावेळेस आपल्या मात्र ही लक्षात येत नाही की दुसऱ्याच्या घरात पण अशी काहीतरी वृद्ध व्यक्ती किंवा स्त्री एखादी बालक असेल ही आपण डोक्यात घेत नाही. त्यावेळेस आपल्या डोळ्या एक प्रकारची पट्टी बांधलेली असती, आपण ती अजिबात सुद्धा ध्यानात घेत नाही. फक्त एन्जॉय करायला मिळायला पाहिजे, बाकी काय सांगू नका, कोण्या घरात काय आम्हाला काय घेणं देणं नाही, असं थोडंसं स्वरूप येऊन जातं. त्याचप्रमाणे आजकाल गुलाल उधळला जातो, तो पण बहुतांशी केमिकल मिक्स गुलाल सगळ्यांच्या डोळ्यात जातो. आता आम्ही बंदोबस्ताला असतो, इतर नागरिक बघायला येतात, त्यांच्या पण डोळ्यात जाऊन डोळे चुरचुरू लागल्या, डोळ्यांच्या सुद्धा त्यानुसार विकार होतात. तर तो सुद्धा एक पर्यायपूरक चांगल्या स्टँडर्ड क्वालिटीचा असणं आवश्यक आहे. डीजेचा आवाज किती असावा, बाबा माणसाला ठराविक 70 डेसिबलच्या पुढचा आवाज नसावा, म्हणजे माणूस एकदम त्यांनी पॅनिक झाला नाही पाहिजे, ह्याची सर्वांनी काळजी घेणं आवश्यक आहे. परंतु ती काळजी कोणीही घेत नाही. त्यानंतर तुम्ही येता मंडळ बसवता गणपती, गणपती बसवल्यानंतर तुमची एक प्रकारे थोडीशी रिलॅक्सेशन होऊन जातं की आता गणपती बसलाय. मग 10 दिवस तुम्ही काय करताय, फक्त गाणी वाजवता. मग गाणी पण वाजवताना तुम्ही हेच लक्षात घेत नाही की आपण धार्मिक सण साजरा करतोय, गणपती बसवलाय, गाणी कुठली वाजवावेत. त्यामध्ये बहुतांश अश्लील गाणी, सामाजिक ते निर्माण करणारी गाणी ती लावली आणि आपला साऊंड खालच्या आळीपर्यंत गेला पाहिजे अशी भूमिका ठेवली की तुम्हाला आनंद होतो. जोरात गाणी वाजली की म्हणणार आपलं मंडळ एक नंबर झाले, एक नंबर आवाज सगळीकडे जायला लागला म्हणजे तुम्ही एकदम खुश असता. ते खालच्या आळीने जर असे 2-4 साऊंड लावले असते तर आपले 8 झाले पाहिजेत, हे तुमची भावना असते. त्याच्यापेक्षा मोठं पाहिजे आपलं. सावंत आळीला असं झालंय तर इकडच्या आळी म्हणणार नाही ना आम्हाला तसं पाहिजे, बरोबर आहे ना बापू? संतोष बरोबर आहे का? ही भावना आहे. म्हणजे धार्मिक सणाचं स्वरूप बाजूला राहिले आणि एकमेकांच्यात ज्याला खुन्नस म्हणू किंवा कॉम्पिटिशन की मी मोठा कसा हे दाखवण्याची वृत्ती थोडीशी वाढत गेली गणपती मंडळामध्ये. तर प्रत्येकाने आपल्या विशेषतः जे मंडळातले ज्येष्ठ असतात, ज्या म्हणजे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष, त्यांनी ही काळजी घ्या की तुम्ही गाणी कुठली वाजवताय. धार्मिक सण गणपती बसलाय, तुम्ही गाणी कुठली वाजवताय, अश्लील गाणी, तिथं काय पण अंगविक्षेप करणारे डान्स, ह्याची काय गरज आहे का? म्हणजे क्लिअर बोलायचं म्हणलं तर गणपतीला आवडतंय का तुम्ही असं दांगड दिंगा करता, खाली नाचताय गाताय, ते अजिबात सुद्धा नाही आवडणार. त्यासाठी तुम्ही फार फार तर पारंपरिक तुमचे मुद्दे असणं आवश्यक आहे. ह्याच्या पलीकडे काही विषय नाही येणार. त्याचप्रमाणे डीजेच्या आवाजाची मर्यादा आवश्यक आहे. साऊंड किती असावे तर सरांनी सरांचा आदेश आहे 2 बेस 2 टॉपच्यावर साऊंड नकोत. दुसऱ्याची काळजी करा, आपल्या स्वतःवरून जग ओळखा, तर 100% तुमच्या मनात सुद्धा ही गोष्ट येऊन जाईल. त्यानंतर गणपती बसले, 2 बेस 1 टॉपची तुम्हाला परवानगी आहे, याच्या पलीकडे तुम्हाला परवानगी नाही. आणि कायद्याचं जे उल्लंघन करतील त्याच्यावरती यावेळेस 100% गुन्हे दाखल होतील. ध्वनी प्रदूषण अधिनियमाचे गुन्हे आहेत ते यावेळेस नक्की दाखल होणार आहेत. तुम्ही बघताय सोलापूर शहरामध्ये मोहीम चालू आहे, कलेक्टर साहेब आहेत, SP साहेब आहेत, CP sir आहेत, सर्वांच्या मिटिंग चालू आहेत. आणि बहुसंख्य नागरिकांनी सह्यांची मोहीम आयोजित करून डीजेला विरोध केलेला आहे, कारण त्याचं दिवसेंदिवस स्वरूप बीभत्स होत चाललंय. आणि तुम्ही जिथून डीजे आणताय आम्ही जिथं जागेवर तो जप्त करणार आहे, नाकाबंदी लावून तो पहिल्यांदा डीजे जप्त करणार, त्यामुळे पुढचा विषय येणार नाही. परंतु मला तुम्हाला सगळ्यांना असं आवाहन करायचं आहे की कायद्याची अंमलबजावणी तर आम्ही करूच, परंतु तुमचे स्वतःचं सुद्धा एक कायदा पाळण्याचं तुम्हाला एक बंधन आहे, त्याच्यात तुम्ही थोडंसं जर स्वतःवर जर नियंत्रण ठेवलं तर नक्कीच डीजेच्या आवाजाला मर्यादा येईल आणि एक सण धार्मिक स्वरूपात साजरा होईल. त्यानंतर लक्षात घ्या, तुम्हाला सांगितलं गणपती एकदा स्थापित झाले की तुम्ही थोडंसं रिलॅक्स होऊन जाता, मंडळाचे अधिकारी पदाधिकारी रिलॅक्स होऊन जातात, याकडे कोणी 9-10 दिवस लक्ष देत नाही पहिले. त्यात मग काय होतं, एखादा आता गणपतीला आपण हार घालतो नेहमी, दुर्वा असतात, एखादं मोकाट जनावर येतं आणि ते त्याला वाटतं की खायला आहे म्हणून ते तिथून ओढून खाण्याचा प्रयत्न करते, तेवढ्यात मूर्ती पडते, जनावर निघून जातं आणि मूर्तीचा जर हात तुटला, काय झालं, मूर्तीचं विटंबना झाली तर आपला पहिला डाऊट येतो की दुसऱ्या कोणीतरी केलं, दुसऱ्या धर्मावर आपण शंका घेतो की ह्यांनीच केलं. आणि त्या छोट्याशा गोष्टीतून कुठल्या स्वरूपाच्या दंगली होतील आणि पुढं काय होईल हे आपण कोणी सांगू शकत नाही. त्यासाठी तुमचा 24 तास तिथं पहारा असणं आवश्यक आहे. मंडळाचे अधिकारी आणि पदाधिकारी आपल्यामध्ये, जसं आम्ही आमच्या पोलीस खात्यामध्ये टर्न लावून घेतो, एवढ्या तास त्याची ड्युटी, एवढ्या तास ह्याची ड्युटी, तसं तुम्ही अधिकारी पदाधिकाऱ्याचे एक टर्न लावून घ्या आणि 24 तास गणपती मंडळामध्ये कोणी ना कोणी उपस्थित राहील, कमीत कमी 2-2 जण, 2 दिवसात 2 रात्री, एवढी तरी तुम्ही काळजी घेणं आवश्यक आहे. मोकळं मंडळ टाकून कुणीही जाऊ नका. त्याचप्रमाणे आता मोकळं मंडळ टाकून जायचं नाही सांगितलं, PI भरपूर लोक पाहिजेत, मग तुम्ही काय म्हणता आता टाइमपास कसा करायचा, आणा पत्ते, आणि त्याच्या खाली तुम्ही पत्ते खेळत बसता, जुगार खेळत बसता, लावता पैसे. पाटील बरोबर का नाही सावटेचे पाटील? पैसे लावता आणि त्याच्यावर जुगार खेळत बसता, का तुम्हाला ते संधी मिळाली, 10 दिवस एन्जॉय करायचं आहे, गणपती आल्यात, बाप्पानी सांगितलं नाही आपल्याला जुगार खेळा म्हणून तरी पण आपण खेळणार, बाप्पानी नाचायला सांगितलं नाही तरी बी आपण नाचतो, बाप्पानी दारू पिऊ नका म्हणलं तरी बी आपण, ते स्वरूप वेगळं राहिले आणि तुमचं उद्देश वेगळा लागला. असं थोडंसं गणपती सार्वजनिक गणेशोत्सवाचं स्वरूप होत चाललंय. तर त्याला थोडासा आपण प्रत्येकाने जर मनावर नियंत्रण ठेवलं, आळा घातला, विचार केला आपसात, तर ते 100% होण्यासारखी गोष्ट आहे. त्याचप्रमाणे आता गणपती झाले, तुम्ही काय करता, बऱ्याचदा मंडळासाठी लाइटिंग पाहिजे असती म्हणून अनधिकृत आकडे टाकता, अनधिकृत आकडे टाकता, गणपती MSCB न विचारता कुठून तरी लाईट ओढायचा प्रयत्न करता, एखाद्याला शॉक लागतो आणि एखाद्याचा मृत्यू होऊ शकतो. तर कुणीही असा अपघात होणार नाही, कुणाचा मृत्यू होणार नाही, लाईटने शॉर्ट सर्किट होणार नाही, कुठे आग लागणार नाही, ह्याची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे आग लागली तर पुढे जायला आपल्याला ॲम्ब्युलन्स, अग्निशामक दलाची गाडी गेली पाहिजे, म्हणून रोडला जागा ठेवली पाहिजे.
बऱ्याचदा असं असतं की रोडच पूर्ण अडवायचा आणि गणपती स्थापन करून मोकळं व्हायचं. ह्याचा विचार पहिल्यांदा हे करा की जर पुढच्या घराला किंवा कुठं स्वरूपात आग लागली, एखाद्या व्यक्तीला हार्ट अटॅक आलाय, तुमच्या घरच्यांनाच आलाय उद्या आणि ॲम्ब्युलन्स जाणार आहे, कशी जाईल ती ॲम्ब्युलन्स जर रोडच तुम्ही ब्लॉक केला असेल तर? म्हणून तुम्ही ह्या गोष्टींचा गणपती मंडळ स्थापताना विचार करावा. मग असेच आरती करत पावित्र्याच्या ह्याच्यात तुम्ही पूर्ण 9-10 दिवस काढा. त्यानंतर होणार काय लक्षात ठेवा, 5 तारखेला परत ईद ए मिलादचा सण येतो. तर ईद ए मिलादच्या अधिकारी पथकाला आमची अशी विनंतीच राहील की बाबा गणपती विसर्जनानंतर त्यांनी ईदची मिरवणूक काढावी. त्याबद्दल आपण एक स्वतंत्र मिटिंग घेऊन निर्णय घेऊ. परंतु तरीसुद्धा ईदचं समजा वातावरण आहे, कोणी त्यांचे झेंडे लावले तर कोणी आपले झेंडे लावले, तर त्यावरून वादवाद होता कामा नये. किंवा मिरवणुका समोर समोर आल्या मग जरा घोषणा द्यायची, त्यांची आली की आपला आवाज वाढवायचा, आपल्या काहीतरी वेगळ्याच घोषणा द्यायच्या, हे होऊ नये. बाबा त्यांचा सण आहे, आपला सण आहे, दोघांचा सण आहे, असं मिळून सामाजिक सद्भावनेनं तो पार पाडणं आवश्यक आहे. शेवटचा दिवस येतो मिरवणुकीचा. मिरवणूक आली की तुम्हाला ते मग एकदम एकमेकाची एकदम खुन्नस आठवते जुनी, गेल्या वर्षी ह्याच्या मंडळाचे एवढे साऊंड होते, आपले एवढे पाहिजे. मग तुम्ही अगदी ऐकत असले खर्च करून ती वर्गणी पूर्णपणा लावून साऊंड आणता, डीजे आणता आणि इतक्या वेळा सुरुवात करायची तितक्या वेळा सुरुवात करायची, नाचायचं गायचं, त्यात तुम्ही बेभान होऊन जाता, तुम्हाला कायद्याचं कोणतंही बंधन राहत नाही. सुरुवात करता तुम्ही, आमची अशी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही मिरवणूक काढा, लवकरात लवकर सुरुवात करा तर ती लवकरात लवकर संपेल. तुमचं सुरुवातीलाच तुम्ही लवकर काढत नाही, मग त्यात मी परत वाद, हा मानाचा, हा पहिला, हा थोरल्या आळीचा, हा धाकट्या आळीचा, मी पुढं का तू पुढं, ह्याच्यावरून तुमचे वादविवाद भांडणं होत राहतात. मग ती भांडणाचं स्वरूप पुढं काय होईल सांगता येत नाही. आम्ही शेवटी कायद्याची अंमलबजावणी करणारे अधिकारी आहोत, आम्हाला जे तुमच्याकडून येईल त्याप्रमाणे पुढची कायदेशीर कारवाई करावी लागते. आणि चांगल्या जे जे विद्यार्थी असतात, जे पुढे जाऊन पोलीस अधिकारी होऊ शकतील, आर्मीत जाऊ शकतील, सरकारी अधिकारी होऊ शकतील, त्यांच्या नोकऱ्यांना पुढे जाऊन गुन्हे दाखल झाले की मोठे प्रॉब्लेम निर्माण होतात. तर तशा स्वरूपाचं काही होणार नाही याची सर्व अधिकारी पदाधिकारी यांनी काळजी घ्यावी. मिरवणुकीत तू पुढं मी पुढं ह्यावरून बऱ्याचदा भांडणं होतात आणि आम्ही डिपार्टमेंट तुम्हाला सांगतो पुढं चला पुढं चला, नाही नाही इथंच गाणं झालं पाहिजे, इथं आणखीन 2 वाजले पाहिजे, मग एखादी मस्जिद आली की इथं आणखीन चेव येतो. तर असं न करता बाबा हॉस्पिटल आहे इथं आपण जास्त वेळ थांबायला नको, पुढं चला, चौकात ठीक आहे बाबा, जिथं काही नाही तिथं थांबले. तर थोडंसं पोलीस अधिकारी जे सांगतील, पोलीस अंमलदार जे सांगतील त्याप्रमाणे सूचनांचं पालन करून थोडं पुढं सरकत सरकत लवकरात लवकर विसर्जन मिरवणूक संपावी असं सर्वांना आम्ही आवाहन करतो. त्याचप्रमाणे डीजेची मर्यादा असेल आवाजाची ती पाळा. त्याचप्रमाणे गुलाल सुद्धा पर्यावरणपूरक ठेवा की ज्यांनी कुठं डोळे जातील माणसांचे, असल्या काय अवस्था करू नका, लेझर लाईट लावू नका, तुम्हाला त्यामुळे अंधत्व तुमच्यामुळे दुसऱ्यांना पण येण्याची शक्यता लक्षात ठेवा. ह्या सर्व गोष्टी तुम्ही पाळा. त्याचप्रमाणे आता सर्व जर एकत्र आहात तर एक मी कालच मला वाटतं पाथर्डी गावामध्ये एक गाव एक गणपतीची संकल्पना राबवलेली आहे. अजून कोणी राबवली का संकल्पना एक गाव एक गणपती पाथर्डी व्यतिरिक्त? कुठलं गाव? जाते गावला, जाते गाव, अजून सरपडोह. बघा पाडळी, उमरड. मला काय करा, आपल्या ग्रुपला ज्यांनी एक गाव एक गणपती स्थापन करणार आहेत त्याची थोडीशी नावं टाका, म्हणजे आम्हाला समजून जाईल की कुठल्या गावात एक गणपती. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की ही सुद्धा संकल्पना अतिशय चांगली आहे, तर सर्वांनी त्याचं अनुकरण करणं आवश्यक आहे. एक गाव एक गणपती असेल तर त्यामुळे नक्की तुमचा म्हणजे सामाजिक भांडणांचा विषय येत नाही, मिरवणुकीत पुढे मागे जाण्याचा विषय येत नाही, वादविवादाचा नक्कीच विषय येत नाही. एक गाव एक गणपती सर्वांचं लक्ष लक्ष राहील आणि चांगल्या पावित्र्यानं तो धार्मिक सण साजरा होईल. त्याचप्रमाणे जिथं विसर्जन होणार आहे हे लक्षात घ्या. विसर्जनाची जी जागा आहे, विहीर असेल, तलाव असेल, नदी असेल, ओढा असेल, त्या ठिकाणी त्या जागा स्वच्छ आहे का हे आधीच बघून घ्या. नाहीतर कुठेतरी आपण घाणीत घाई घाई कसं तरी अंधार झालेला असतो आणि मूर्ती टाकून जातो आणि दुसरा दिवस येतो आणि ती मूर्ती तशीच दिसून राहते आणि मग त्यात सुद्धा मग प्रॉब्लेम, कुणी आक्षेप घेतं की काही संघटना असतात बघा, ही मूर्ती अशी पडली, ही अशी झाली, ती तशी झाली, कोणीतरी येऊन फोडली, त्यातून सुद्धा परत दंगल भांडणं होऊ शकतात. तर प्रत्येकाने ती मूर्ती विरघळेल अशा ठिकाणी चांगल्या प्रकारे तिचं विसर्जन होईल, पावित्र्यात विसर्जन होईल अशी काळजी घेणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे माननीय SP सरांनी यावेळेस आपल्या सूचना केलेली आहे की गेल्या वेळेस पण हा उपक्रम राबवला होता, जी चांगली मंडळ आहेत त्यांचा आपण 1 2 3 असा क्रमांक काढून त्यांचा सत्कार समारंभ करून आपण त्या मंडळाला बक्षीस वितरण माननीय SP सरांच्या हस्ते करणार आहोत. त्याचप्रमाणे जी महाराष्ट्र गव्हर्नमेंटची एक वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जास्तीत जास्त आपल्या तालुक्यातून जेवढी मंडळ आहेत त्यांनी जास्तीत जास्त माहिती भरावी की जेणेकरून महाराष्ट्रात सुद्धा आपला कुणाचा ना कुणाचा नंबर करमाळ्याचा येऊ शकेल अशी सर्वांना मी विनंती करतो. त्याचप्रमाणे आता पोलीस पाटील यांनी एक सूचना अशी केली की मानाचा गणपती आहे श्री देवीचा माळ, हा फुलसुंदर चौकातून लवकर पुढे जात नाही, तर त्याच्याबद्दल आम्ही त्या पदाधिकाऱ्यांना सेपरेट बोलून त्यांची मिटिंग घेणार आहोत. परंतु आता जर कोणी असतील देवीचं माळ तर ही सूचना लक्षात घ्या की फुलसुंदर चौकातून तुम्ही जर लवकर पुढे नाही गेले तर विसर्जन मिरवणुकीला वेळ लागतो आणि सगळ्यांचाच पुढे जाऊन प्रॉब्लेम होतो. तर लवकरात लवकर ही मिरवणूक पुढे जाणं आवश्यक आहे. आणि केवळ देवीचा माळ गणपतीच नाही, ज्या ज्या मंडळांना आम्ही सूचना करू लवकरात लवकर पुढे जा, त्यांनी ती सूचना पाळावी अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि आपण सर्वांनी मिळून आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन असेल, नागरिक असेल, ह्या सर्वांच्या सहकार्याने एक आदर्श असा चांगला आपल्या करमाळा तालुक्यासाठी घालून चांगला गणेशोत्सव यंदा आपण साजरा करूयात अशी आपण सर्वांना आवाहन करतो. माझ्या सूचना संपवतो. धन्यवाद.